नमस्कार मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओचा विषय आहे की लग्नगाठी स्वर्गात पडतात. लग्नगाठी स्वर्गात पडतात त्याच्यावर माझा 100% विश्वास आहे. कारण काय झालं की मी माझ्या लग्नाच्या वेळेला, म्हणजे ज्यावेळी आम्ही घरात मी नोकरीला वगैरे लागलो आणि लग्नासाठी मुली बघायला सुरुवात केली, तर बऱ्याच मुली मी बघितल्या. पण काही ना काही कारणास्तव, काही ना काही कारणास्तव ते सगळं कॅन्सल झालं. म्हणजे काय पण त्याला कारण काय पण निघतं जर तुमचं लग्न जमणार नसलं तर. तर मी अशा कमीत कमी 20-25 मुली तरी कमीत कमी बघितल्या असतील. आमचं काही कुठं काही सूत्र काही जमलं नाही. मी नेहमी शेतावर जायचो श्रीगोंद्याला. श्रीगोंद्याला गेल्यावर आमचे एक चुलत आजोबा होते, मारुतराव लवांडे म्हणून. ते आजोबा मला, मी नेहमी गेलो की मला म्हणायचे, अरे वाडीमध्ये एक मुलगी आहे, वाडीमध्ये एक मुलगी आहे, इंजिनियर आहे, बघ तू. तर मी टाळलं ते बऱ्याच वेळा. म्हटलं एवढं खेड्यातली मुलगी नाही करायची म्हटलं आपल्याला, तर ती कशी दिसते काय करते माहीत नाही. ते मला म्हटलं इंजिनियर आहे मुलगी, तरी पण नाही बघितलं मी. आणि मी इकडंच दुसरीकडेच बघत बसलो. मी एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं. मग त्यांनी मला बऱ्याच वेळा फोर्स केल्यामुळं मग एकदा म्हटलं आहे कुठंच जमत नाही, एकदा बघू तरी म्हटलं नेमकं हे जे आजोबा सांगतात ते बरोबर आहे का, किंवा बघायला काय हरकत आहे म्हटलं, तर एवढे बघितलं आपण कुठंच जमलं नाही, हे तरी बघू. मग मी त्यांना म्हटलं तात्या जाऊ आपण बघायला म्हटलं, त्यांना मारुत तात्या म्हणायचे. तर मग त्यांनी ते अरेंजमेंट केली. त्यांचे ते वाडीमध्ये मित्र होते बलभीमराव चोर म्हणून. बलभीमराव चोर म्हणजे माझ्या मिसेसचे आत्याचे मिस्टर. तर मग असं त्यांनी अरेंजमेंट केली आणि एक दिवस मी गेलो तसं शनिवार रविवार, त्यांनी सांगितलं बा शनिवार रविवार या बघायला. मग बलभीमराव आत्यांचे मिस्टर आणि अजून एक मिसेसची आत्या वाडीमध्ये दिलेली, तर त्यांचं आडनाव शिंदे. तर त्या शिंदे आत्या जे आहेत तर त्यांचे चिरंजीव श्रीगोंद्यामध्ये शाळेमध्ये क्लर्क होते, त्यामुळे त्यांनी तिथं घर वगैरे बांधलं होतं आणि त्यांच्या घरीच आमचा बघण्याचा कार्यक्रम ठरला. तर मी मुली बघून बघून इतके कंटाळलो होतो की म्हटलं आता हो म्हणून टाकायचं, म्हणजे आपल्या नशिबात असेल ते ॲक्सेप्ट करायचं आणि हो म्हणायचं आणि कुणाला नाही म्हणणं वगैरे या विषय सोडून द्यायचा. मग आमचा शिंदे सरांच्या घरी बघायचा कार्यक्रम झाला श्रीगोंद्यामध्ये आणि मिसेसला बघितलं मी.
तर बघितलं बघितलं आणि आमची पसंती झाली. म्हणजे मिसेस दिसायला वगैरे छान होती, उंची वगैरे मला जशी पाहिजे तशी होती, त्यामुळं काही नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता. आणि जवळजवळ सगळीच लोकं फोर्स करत होती की बाबा ते जमून टाका, जमून टाका, जमून टाका. म्हणजे असं कोण म्हणत नव्हतं की बा कुठं काही प्रॉब्लेम नाही. आमचे सासरे जे होते रणसिंग सर, तर त्यांचे खूप मनात बसलं की बुवा करून टाका. त्यांनी तिकडून तिला कन्व्हिन्स केलं, इकडनं मला लोकांनी आमच्या कन्व्हिन्स केलं, चुलत्यांनी चुलतींनी वगैरे. आणि लगेच आमचं साखरपुडा झाला. साखरपुडा झाला आणि एका आठवड्याने लगेच लग्नाची बैठक पण झाली. लग्नाची बैठक झाल्यानंतर लगेच लग्न वगैरे ठरलं आणि मला वाटतं थोड्याच दिवसात मग ते लग्न म्हणजे ठरलं. तर माझं असं चाललं होतं विचार की लग्न श्रीगोंद्यात घ्यायचं. श्रीगोंद्यात घ्यायचं याचा मागचा उद्देश असा होता की म्हटलं त्यानिमित्ताने बरीचशी जी लोकं आहेत ती श्रीगोंद्यात येतील आणि पुन्हा त्यांना तसं काही कन्व्हिनियंट नव्हतं. त्यामुळं जे माधवराव शिंदे यांची जी शाळा आहे रोकडोबा चौकात, त्या शाळेचं ते शाळा कार्यालय म्हणून घेतलं आणि अशा प्रकारे मग आमचं लग्न जून महिन्यामध्ये झालं. ते साल होतं 1994. तर मी असं गोल गोल फिरून गोल गोल फिरून जिथं बघायला मी नको म्हणत होतो किंवा टाळत होतो बघायचं, अशा ठिकाणी नंतर कंटाळून कंटाळून म्हणलं बघूया, कारण मी तर बघितलंच नव्हतं. न बघता पण एखाद्या गोष्टीचा अंदाज करणं चुकीचं आहे. तर असं माझ्या मनाप्रमाणे मग नंतर माझी जीवनसाथी मला मिळाली. सुनीता नाव आहे तिचं. आमचा आता 35 वर्ष संसार झाला. 1994, 94 ते 6, 6 आणि हे 25, 31 वर्ष संसार झाला आमचा. दोन कन्यारत्न झाली, एक संयोगिता आणि एक संजना. 31 वर्षाच्या काळात आमचे बऱ्याचदा मतभेद झाले, भांडणंही झाले. तर प्रत्येक नवरा बायकोचे होतात, त्यात काही नवीन काही नसतं. तिचे विचार वेगळे असतात, माझे विचार वेगळे असतात. आणि मेन म्हणजे स्वभाव पण आता दोघं पण आम्ही जिद्दी, त्यामुळं मग भांडणंही होणारच. भांडणंही झाली, संसारही झाला. गरिबीचे दिवसही बघितले, चांगले दिवसही बघितले. काही माझी कोणाबद्दल काही तक्रार नाही. देवाने जे मला जोडीदार दिला, मी समाधानी आहे त्याच्यामध्ये. आमचं आयुष्य खूप छान गेलं. आता चढ उतार तर होतातच. तिने पण मला खूप छान साथ दिली. ती पण माझ्या अपेक्षेप्रमाणे इंजिनियरच होती. पण संयोगिताचा जन्म, संयोगिता लहान होती, आता तिच्यावर आमचं खूप दोघांचं जीव, मग ते तिला सांभाळायचं म्हणून मग सर्व्हिससाठी पण आम्ही काही जास्त प्रयत्न केले नाहीत. पण आईने सर्व्हिस न केल्यामुळं बरेचसे फायदे पण होतात. मुलं चांगली एज्युकेशन घेतात, शिकतात चांगली. आणि कसं असतं, मी पण जास्त मिसेसच्या सर्व्हिसच्या बाबतीत जास्त आग्रही नव्हतो, कारण मला माहीत होतं की शाळेत आलं की मुलांना आई घरी पाहिजे असते, मग ते जेवायला द्यायला असो किंवा बाकीच्या गोष्टींसाठी असतो. तर माझ्या संयोगिता आणि संजना दोघी पण खूप नशीबवान आहेत की त्यांना शाळेत आल्यावर आई घरी असायची. त्यांचं दोघींचं पण खूप छान संगोपन केलं मिसेसने, सुनीताने. आणि त्या ज्या आज यशाच्या शिखरावर आहेत. आज संयोगिता तिने अमेरिकेत जाऊन MS केलं, BE computer तिने MITला केलं कोथरूडला. संजना माझी ती पण MS झाली. संजना पण वाडिया कॉलेजला BE केलं तिने मेकॅनिकल, नंतर MS झाली. ह्या दोघींच्या पण शिक्षणामध्ये मिसेसचा खूपच मोठा हात आहे. म्हणजे 75% म्हटलं तरी चालेल. मी फक्त त्यांना मी नोकरी केली आणि त्यांना जे काही लागेल ते पैसा किंवा हे पुरवलं मी. तर आमचं जीवन तसं मजेत गेलं, काही तक्रार नाही माझी, नो रिग्रेट्स. आणि जरी समजा मिडल क्लास आयुष्य गेलं तरी मी समाधानी आहे. सुनीताने मला खूपच छान साथ दिली, त्यामुळं तिचे खूप आभार आहेत, म्हणजे आभार मानतो मी तिचे पण. आणि मुलींनी पण खूप छान साथ दिली, व्यवस्थित शिक्षण वगैरे पूर्ण केली आणि मी जे कष्ट केलं, त्यांनी जे कष्ट केले त्याला फळ मिळालं. सर्व्हिस करायचे म्हणजे पण काही सोपं नसतं. मी सेकंड शिफ्ट केली, थर्ड शिफ्ट केली, त्यानंतर जनरल शिफ्ट केली, चढउतार आले, मिसेसनी सांभाळून घेतलं सगळं. आपलं काम करायचं सगळं जे असतं तिथं म्हणजे तुमच्या घरून डबा कसा येतो आहे, संध्याकाळी जेवण कसं मिळतं आहे, नाश्ता कसा मिळतो आहे, सुनीताने सगळं माझं केलं व्यवस्थित. मी जरी समजा तापट स्वभावाचं असलं तरी त्यांनी घेतलं सांभाळून. आता आम्हा दोघांना एवढी एकमेकाची सवय झाली की मला जर समजा डोक्यात आलं एखादी गोष्ट खायची तर ती संध्याकाळी सुनीता ॲटोमॅटिक बनवते. मला जर वाटलं अरे आज पावभाजी खावी, संध्याकाळी सुनीताने पावभाजी केलेली असते. ते असं म्हणतात की 30, 31, 32 वर्ष संसार केले की नवरा आणि बायकोचं मन एक होतात, एक होतात, म्हणजे ते कळतं एकमेकाला की आता हिला काय पाहिजे आणि त्याला काय पाहिजे. तर म्हणून माझा पूर्ण विश्वास आहे की लग्न गाठी ह्या स्वर्गातच बनतात. तर मी माझं मत तुम्हाला सांगितलं, तुम्हाला काय वाटतं आहे, तुमचं ह्याबद्दल काय मत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझे जे खरे विचार आहेत ते जर तुम्हाला पटले असतील तर कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनल, म्हणजे माझे जे नवीन काही व्हिडिओ येतील ते तुम्हाला बघायला मिळतील. तुमचे पण असेच व्हिडिओ किंवा अनुभव ऐकायला मला आवडेल. कमेंट करा, वाट बघतोय. नमस्कार.